जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. कारण अमित शहा साहेब खरंच खूप छान बोलले. आम्ही कुणाला भीत नाही, असे आंदोलन आम्ही खूप बघितले. तर तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास काय माहिती? हा इतिहास छत्रपतींच्या त्यागाने, लढ्याने आणि मराठ्यांच्या मावळ्यांच्या रक्तरंजित कर्तृत्वानं पावन झालेला आहे. तुम्ही काय म्हटला की सरकार आणि फडणवीस बघून घेतील जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं. फडणवीस आणि सरकारला बघायला हे मराठीच काफी आहेत, तुम्ही त्याच्यावर जाऊ नका. आणि काय वरून आमच्या जागा तीस जागा येतील पंचवीस, तुम्ही फक्त याच्यातच गुंतलेले. मराठी कशात गुंतलेत माहिती का? सर्वसामान्यांचं भलं करण्यात. कारण आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत. शिवबांचे हे राज्य शिवबांच्या इतिहासानं पावन झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, शिवबांचं शासन इथं चालतं आणि शिवबांचीच सत्ता चालते. तुमचे हे शब्द तुम्ही फक्त लक्षात ठेवा. हे एक दिवस येणार मराठे आणि नेस्तनाबूत नाही केलं तुम्हाला तर तुम्ही परत मराठ्यांच्या अवलादी काय असतात ते विचारा. आणि ह्याच्यातून आणखीन एक सांगते मी महत्वाची गोष्ट, ज्यांना ज्यांना गुजरातचा पुळका आणि गुजरातची चाकरी करायची अशांनी आत्ताच महाराष्ट्र सोडायचा. त्याचं कारण असं आहे, उद्या म्हणू नका अफजल खानासारखा आमचा कोतळा बाहेर काढला म्हणून, कारण ही महाराष्ट्राची अवलाद आहे, महाराष्ट्राच्या रणरागिणी आहे. मनोज जरांगे दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत आणि आम्ही आहोत बघायला की आंदोलन कसं मोडीत काढतात ते आणि तुम्ही काय करता ते. उपोषणाला आम्ही बसलोय आणि आम्हाला माहिती आहे जगदंबा आम्हाला त्याच्यात यशस्वी पण करणार, मनोज दादांना तेवढं लढण्यासाठी बळ पण देणार आणि तेवढं तुमचा नेस्तनाबूत कचरा करण्याचं सामर्थ्य पण आम्हाला देणार. फक्त तुम्ही आता नादाला लागूनच बघा आणि तुम्ही आमच्यासाठी वाईट गोष्टी करून बघा, उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.